आपल्या सर्वांना माहिती आहे की मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरच्या आता ह्याच्यापर्यंत या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि जर राज्याचा जर आज विचार केला तर काल तो जो सत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान हे शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि निश्चित प्रकारे त्यामध्ये आज आपण जा जालन्यामध्ये जालन्याचा जर जा जा विचार केला तर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार एकराचं नुकसान या जालन्यातल्या माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामध्ये जास्त पाऊस हा सप्टेंबरमध्ये पडलेला आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणि पूर्वीचं जर सप्टेंबरच्या अगोदरचा जर विचार केला तर थोडं नुकसान कमी होतं परंतु निश्चित प्रकारे जालना असू द्या अहिल्यानगर असू द्या किंवा सगळ्यात जास्त नुकसान हे राज्यात हे नांदेडमध्ये झालेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून एवढं सांग की नुकसान भरपाईचं जे पंचनामे शेतकऱ्यांच्या शेतीच्या ते काम युद्ध पातळीवरती आमचा महसूल विभाग आमचा कृषी विभाग हा करतोय आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्या शेतकरी बांधवांना एकच सांगतो की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील हे पण राज्यामध्ये दौरे करतात ह्यांचं बारकाईने सगळ्या परिस्थितीवरती लक्ष असल्यामुळं शेतकऱ्यांचे लवकरात लवकर जे नुकसान भरपाईचे स्थितीमध्ये झाले त्याचे पंचनामे करून ते, ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर कशी मिळेल ही याचा प्रयत्न आमचा शासनाचा सुरू आहे आणि त्यामध्ये त्या पावसामध्ये काही मनुष्यहानी पण झालेली आहे काही पशुधन वाहून झाले गेलेलं आहे काहीच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे घराची पडझड झालेली आहे जमीन वाहून गेलेली आहे खूप मोठं नुकसान हे माझ्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे तुमचा आजचा दौरा कसा असणार आहे कुठे कुठे पाहणी करणार आजचा माझा दौरा आज इथं जालना जिल्ह्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच जे जातोय ते बदनापूरला सोमाठाणा त्यानंतर वडीगोंद्री हे जालने आणि त्यानंतर मी अहिल्यानगरला जातो आहे शेवटी दौरा म्हणण्यापेक्षा ह्यातनं एका तालुक्यातील ना त्या तालुक्याची त्या जिल्ह्याची परिस्थिती ही सगळी आपल्या लक्षात येते आणि निश्चित प्रकारे हा शासन शासनाच्या मा माध्यमातून जिथं जिथं नुकसान झाले तो अहवाल लवकरात लवकर शासनाला कसा मिळेल आणि आमचे अधिकारी वगैरे निश्चित प्रकारे ते डिपार्टमेंटचे अधिकारी सगळ्याच डिपार्टमेंट विभागाचे अधिकारी पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर शेतकऱ्यांचं काहीच आज चुकीचं नाही शेतकरी खूप अडचण येते शेतकरी कधी दुष्काळामुळे आज दुष्काळ पडतो कधी गारपीट होते आणि कधी आता अतिवृष्टी होते व शेतकरी आज अडचण येते या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी तुम्ही म्हणला ओला दुष्काळ शेवटी केंद्राचे राज्याचे निकष केंद्राचे काय निकष ह्या गोष्टीचा विचार तो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री करतील परंतु ह्यापेक्षा आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत किंवा शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे कसे लवकरात लवकर होईल हा शासनाचा आमचा प्रयत्न आहे आणि परत शेतकरी जो निश्चित प्रकारे जो, जो जाते जेव्हा जो अडचणीच्या काळामध्ये त्याला मदत करणं त्याला आमचं प्रथम प्रयत्न सगळे शेतीच्या खूप नुकसान झालंय अडचणी बाजूने शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी निश्चित प्रकारे आता आपल्याच माध्यमातून आम्हाला कळाले या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बँकेला किंवा त्यांना राज्य सरकारच्या वतीने सूचना दिल्या जाते किंवा वसुली थांबवायला पाहिजे वाटत शंभर टक्के वसुली जिथं जिथं नुकसान झालं तिथं वसुली थांबवली गेलीच पाहिजे हवामान खात्याने इशारा दिला आहे पाऊस आणखी आणखी वाढेल आणि त्यामुळं काही ठिकाणी उपाययोजना राबवण्यात उपाययोजना टक्के राबवले पाहिजे खरं तर तुम्हाला माहित आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि निसर्गाचं संकट मानण्यापेक्षा आता हवामान बदल हे सगळे जे सांगतात ते हवामान बदल पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एकाच दिवशी पाऊस पडतोय त्यामुळे आपले ओडे असतील नद्या असतील त्यामुळं त्याला पूर येतोय आणि त्या महापुरामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एकच सांगतो की शेवटी आपण धीर धरला पाहिजे शेवटी ह्या परिस्थितीला आपल्याला सगळ्याला सामोरं निश्चित प्रकारे जावंच लागेल आणि या बाबतीमध्ये आता आज आपण शिकून घ्यायचं की आपण काय केल्यानंतर भविष्यामध्ये हे आपल्याला अडचणी किंवा आपल्याला आप आप हे प्रसंग आपल्यावरती उद्भवणार नाहीत यासाठी निश्चित प्रकारे शासनसुद्धा या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य होतो या सर्वांना मदत करेल दादा नुकसान पिकाचं आहे दळवराचा आहे शेतकऱ्यांचं झालेले काय त्यांनी जमीन खरडून घेतली जमीन खरडून घेतली निकष काय लावणार जमीन खरडून घेतलेले सुद्धा आम्ही त्याला सुद्धा आम्ही त्याला सुद्धा त्याची पण नुकसान भरपाई आम्ही त्याला देतोय त्यामुळे शेत जमीन खरडून जाऊ द्या शेतामधलेही होऊ द्या शासनाचे जे निकष आहेत पीएनडी आर एफ त्याप्रमाणे एसडीआरएफ एनडीआरएफ चे निकष आहेत की जमीन खरडून जाण्याच्या आम्ही तर जे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आम्ही निश्चित प्रकारे जी जमीन खरडून गेली अं त्याला शासनाच्या निकषाप्रमाणे साधारणतः पाच हजार ते सत्तेचाळीस हजारपर्यंत आपण फेक्टरी मदत करू शकतो किंवा खरडून गेलेल्या जमिनीसाठी दुरुस्त होऊन दुरुस्त होऊन होणारी जमिनीला अठरा हजार रुपये हेक्टरी आपण मदत करू शकतो त्यामुळे मला शेतकरी बांधवाला एवढं सांगायचं जे जे या गोष्टी नुकसान झाले असं आहे जिथे खर्चून जमीन गेली त्या शेतकऱ्यांची जमीन न्यायशी झाली त्याला आयुष्यात येणार नाही तरी याच निकषात त्याला पाच ते सत्तेचाळीस हजार रुपये उभा राहता येईल का त्याच्यासाठी वेगळं काही निकष घेता येईल आता ह्यातनं आपल्याला शिकाय मिळालं ह्यातनं काय केल्यानंतर शेतकऱ्याचं हित होईल शेवटी कसं आहे हा एनडीआरएफ चा शेवटी हा निकष आहे यामध्ये काय बदल शेवटी आपण हे सरकार आहे शेतकऱ्यांचं सरकार आहे शेवटी कुठले निर्णय हे शेतकऱ्यांच्या हितासाठी असावे या, या बाबतीमध्ये हो निश्चित प्रकारे सुधारणा करण्यासाठी आम्ही पाठपुरावा शेतकरी जे ग्रामीण भागात आहेत ते म्हणतात की कोरडवाहू शेतीला एक लाख रुपये हेक्टरी आणि बागायतीला दोन लाख रुपये हेक्टरी मदत करते शेतकऱ्यांची भावना निश्चित प्रकारे बरोबर आहे शेवटी शेतकरी आज अडचणीत आहेत आणि शेवटी शासन पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शासनाचे वतीने मी आम्ही एवढंच सांगतो की जास्तीत जास्त आज जी मदत आहे त्यापेक्षाही परत भविष्यामध्ये अजून काय त्यामध्ये काय करता येईल की जेणेकरून शेतकऱ्याला जास्त जादीच्या ज्यादा मदत मिळेल यासाठी आमचा प्रयत्न या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा एकनाथ शिंदेसाहेब हे निश्चित प्रकारे करतील आता काही मदत जाहीर झाली